सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे फाल्गुन महिन्यातील संकष्टी, ज्याला भालचंद्र sankashti chaturthi असंही म्हणतात. फाल्गुन महिना म्हणजेच मराठी पंचांगानुसार वर्षाचा शेवटचा महिना आणि या महिन्यात येणारी भालचंद्र sankashti chaturthi ही वर्षातली शेवटची संकष्टी मानली गेली. असा विश्वास आहे की या दिवशी विधीपूर्वक श्री गणेशाचं पूजन केल्यानं संपूर्ण वर्षातील प्रलंबित कामं पूर्ण होऊ लागतात, अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्गही मोकळे होतात. भगवान श्री गणेश हे विघ्नहर्ता आणि शुभफलदायी देवता मानले गेले. त्यामुळे या विशेष संकष्ट चतुर्थीच्या दिवशी योग्य उपाय आणि व्रत केल्यानं जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतात असं सांगितलं जातं. चला तर मग या शुभ दिवशी कोणते उपाय करावेत, त्याचे काय फायदे होतात आणि या दिवशीचे शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भालचंद्र संकष्ट चतुर्थी याची तिथी आणि शुभ मुहूर्त आधी जाणून घेऊया. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार आहे आणि या दिवशी भालचंद्र संकष्ट चतुर्थी आहे. ही तिथी सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार सतरा मार्च रोजी म्हणजे सोमवारी भालचंद्र संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी आहे. स्थानानुसार ही वेळ वेगळी असू शकते. भालचंद्र संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन कसं करावं बघूया. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पवित्र मनानं व्रताचा संकल्प घ्यावा. श्री गणेशाची मूर्ती असेल तर ती स्वच्छ जागी स्थापित करावी. देवघरात वेगळं स्थान मांडून श्री गणेशाची स्थापना करावी. षोडशोपचारे पूजा करावी. अक्षता फुलं वाहून नमस्कार करावा. त्याचबरोबर दुर्वा, मोदक आणि फळांचा नैवेद्य अर्पण करावा. यावेळी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. श्री गणेश अथर्वशीर्ष आणि संकटनाशन स्तोत्राचंही पठण करावं. चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच व्रत पूर्ण करावं. तर अशा पद्धतीनं साधी सोपी पूजा भालचंद्र संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केली जाऊ शकते. आता भालचंद्र संकष्ट चतुर्थीचं महत्त्व काय, तर हिंदू धर्मात भगवान श्री गणेश ही पहिली पूजनीय देवता मानली गेले आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा अनिवार्य आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळतं असं म्हटलं जातं. संकष्ट चतुर्थीचं व्रत देखील गणपतीला समर्पित असल्यानं या दिवशी त्यांची विधीपूर्वक पूजा केली जाते. भालचंद्र संकष्ट चतुर्थीचं व्रत पाळल्यानं जीवनात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. यासोबतच कोणत्याही कामात येणारे अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्ग मोकळे होतात असं सांगितलं जातं. भालचंद्र संकष्ट चतुर्थीचं हे व्रत मराठी वर्षातील शेवटचं व्रत असणार आहे.
या दिवशी उपासना कशी करावी? तर या दिवशी उपासा इतकंच उपासनेलाही महत्त्व आहे. देवाची करुणा भाकावी, त्याच्या सानिध्यात राहावं, पूजा करावी, अभिषेक करावा. यामुळे पूजेत मन एकाग्र होतं, बाह्य विश्वाचा विसर पडतो. मुखी नाम यावे याकरिता ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. आधी सांगितल्याप्रमाणे अथर्वशीर्षाचा पाठ करावा. अथर्वशीर्ष पाठ असल्यास त्याचे अकरा किंवा एकवीस आवर्तनं करावीत. अगदी शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावानं अथर्वशीर्ष म्हणावं किंवा श्रवण करावं. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि कर्म चांगले असेल तर नक्कीच गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे मराठी वर्षातील ही शेवटची sankashti chaturthi आहे. त्यासाठी करायचे काही सोपे उपायही बघूया. भालचंद्र संकष्ट चतुर्थीला आपण संकट दूर करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी काही प्रभावी उपाय नक्कीच करू शकता. संकट दूर करण्यासाठी आपण श्री गणेशाला एकवीस दुर्व्याची जोडी अर्पण करावी आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे जीवनातील विघ्न आणि अडथळे दूर होतात. नोकरी, व्यवसाय आणि वैयक्तिक आयुष्यात यश प्राप्त होतं असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी धनप्राप्तीसाठी सुद्धा गणपतीला मोदक आणि तुपाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यावेळी ओम श्रीम गण सौख्यप्रदाय गणपते नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते असं सांगितलं जातं. शिवाय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या दिवशी उपाय केले जाऊ शकतात. विद्यार्थ्यांना या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करण्यास सांगावं आणि केसरयुक्त दूध गणपतीला अर्पण करावं. यामुळे मुलांच्या बुद्धीची तीव्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते आणि परीक्षेत यशही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी दीपदानालाही महत्त्व आहे. संध्याकाळी श्री गणपती समोर तुपाचा दिवा लावावा आणि श्री गणेश गायत्री मंत्राचा जप करावा. यामुळे कुटुंबात आनंद, सौख्य आणि समृद्धी वाढते, घरात नकारात्मकता दूर होते असं सांगितलं जातं. तर मंडळी, भालचंद्र संकष्ट चतुर्थी हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी गणपतीची पूजा, व्रत आणि उपाय केल्यानं संकटांचं निवारण होतं, आर्थिक स्थिती सुधारते आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. म्हणून फाल्गुन संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण अशा पद्धतीनं श्री गणेशाचं स्मरण आणि उपासना नक्कीच करू शकतो. या दिवशी केलेल्या उपायांमुळे तुम्हालाही अनेक समस्यांपासून निवारण नक्कीच मिळेल. या दिवशी विधीपूर्वक गणपतीची उपासना करून मनोभावे प्रार्थना केल्यास इच्छापूर्ती ही निश्चितच होते असं सांगितलं जातं. तर यंदा सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी फाल्गुन sankashti chaturthi आहे. या दिवशी इच्छापूर्तीसाठी तुम्हीही हे उपाय करून अनुभव नक्कीच घेऊ शकता. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.